शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागात रात्रभर पावसाचा हाहाकार. शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्याची सर्वच स्तरावरून मागणी. जोरदार पावसामुळे शेवगाव गेवराई राज्य महामार्गावरील सर्वच पुले पाण्याखाली. 6 ते 7 तास वाहतूक ठप्प होऊन प्रवाशी अडकले रस्त्यावर. अतिपावसामुळे अनेक गावचे संपर्क तुटले. सर्वच पुलांची उंची वाढवण्याची मागणी. बोधेगाव तसेच बालमटाकळी येथील सर्वच पुलावरून जोरदार पाणी वाहिले. शेवगाव तालुक्यातील बाळमटाकळीसह बोधेगाव परिसरात सोमवार दिनांक 22 रोजी रात्रभर विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा, टपोरे थेंब अशा रात्रभर पडलेल्या पावसाने अक्राळ विक्राळ रूप धारण करीत आकांड तांडव केले. यामध्ये शेवगाव तालुक्यातील हजारो हेक्टर फळबागा तसेच खरीप हंगामातील कपाशी, बाजरी, तूर, मूग, उडीद यासह आदी फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन पिकांच्या डोक्यावरून पाणी गेले आहे. तसेच झालेल्या जोरदार पावसामुळे शेवगाव गेवराई राज्य महामार्गावरील सर्वच पुले 6 ते 7 तास पाण्याखाली जाऊन मोठ्या प्रमाणावर या मार्गावरील वाहतूक ठप्प होऊन बहुतांशी प्रवासी हे रस्त्यावर अडकले होते. अनेक गावचे संपर्क तुटले असून बोधेगाव बालमटाकळी येथील सर्वच पुलावरून जोरदार पाणी वाहिल्याने शेवगाव गेवराई राज्य महामार्गावरील बालमटाकळी येथील तसेच बालमटाकळी ते कांबी या रस्त्यावरील पुलांची तात्काळ दुरुस्ती करून उंची वाढवण्याची तसेच शेतकऱ्यांचे झालेल्या पिकांच्या नुकसानीची सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी यावेळी शेवगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रामनाथ राजपुरे, सरपंच डॉक्टर राम बामदडे, अल्पसंख्याक सेलचे तालुकाध्यक्ष कमुबाई शेख, भाजपाचे अल्पसंख्याक सेलचे तालुकाध्यक्ष कासमभाई शेख, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष अशोकराव खिळे, विक्रम बारवकर यांच्यासह आदींनी केले आहे.
पावसामुळे गावातील नद्या नाले तुडुंब भरून वाहू लागले. त्यामुळे बालमटाकळीतील दोन पूल, जे दोन गावांना जोडणारे पूल होते, ते दोन्ही पूल वाहून गेले आहेत. त्यामुळे तिथं रस्त्याच्या वाहतुकीच्या मध्ये मोठा अडथळा आलेला आहे. त्याचप्रमाणे रात्री झालेल्या पावसाने शेवगाव गेवराई महामार्गावरील जो पूल आहे तो पूलही बंद झाला होता. सुमारे 4 ते 5 तास तिथं वाहतूक खोळंबली होती. शासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन हे दोन्ही पूल लवकरात लवकर दुरुस्त करून शेवगाव गेवराई महामार्गावरील जो पूल आहे तो पूल मोठा करून देण्यात यावा. त्याचप्रमाणे शेतीच्याही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर शासनाने लवकरात लवकर सरसकट पंचनामे करून शेतकऱ्याला काहीतरी नुकसान भरपाई मिळेल यासाठी लवकरात लवकर काळजी घ्यावी ही बालमटाकळी ग्रामस्थांकडून शासनाला विनंती करण्यात येत आहे.
आम्ही या ठिकाणी उभे आहोत. हा रस्ता कांबी, मालेगाव आणि गायकवाड जळगाव या तीन गावांसाठी हा रस्ता जोडलेला आहे. गावातील जवळजवळ 75% ते 80% शेतजमीन या पुलावरून या ठिकाणी शेतकरी जातात येतात.
त्यामुळं रात्री या ठिकाणी या पुलावर कमरा इतकं पाणी होतं आणि रात्री दोन मुलं वाहून जाता जाता गावकऱ्यांनी पकडले आणि त्यामुळे मोठी जीवितहानी या ठिकाणी टळलेली आहे. तरी या मी सर्वांना विनंती करतो की आपण या पुलाचं तात्काळ मोठा करून येणाऱ्या जाणाऱ्या शेतकऱ्यांची अडचण जी होणारी अडचण आहे ती लवकरात लवकर नीट करावी व जे जीवितहानी जी होणार आहे तिथून भविष्यात ती टाळावी, यासाठी आपण प्रयत्न करून पूल मोठा करून द्यावा अशी मी विनंती करीत आहे.
बालमटाकळी गावामध्ये काल अचानक झालेल्या अतिवृष्टीमुळे या ठिकाणी बालमटाकळी ते कांबी रस्ता, बालमटाकळी ते जळगाव रस्ता, गावाजवळ असणारा पूल या ठिकाणी वाहून गेल्यामुळं संपूर्ण दोन्ही बामतळे वस्ती असेल, धनगुडे वस्ती असेल, शिंदे वस्ती असेल, या सर्वांचा या ठिकाणी वाहतुकीचा रस्ता बंद झालेला आहे. आज शाळेतील मुलं या ठिकाणी या पाण्यामुळे पूल वाहून गेल्यामुळं त्या ठिकाणी शाळेतली मुलं सुद्धा आज शाळेला जाऊ शकलेली नाही आणि लहान लहान मुलं अंगणवाडीला जातात. सर्व माता भगिनी, 90% शेतकरी गावातील या रस्त्याने जात असतात आणि या ठिकाणी अचानक झालेल्या या पावसामुळं आज संपूर्ण या ठिकाणी लोकांना अक्षरशः आठवडे बाजाराला सुद्धा येता आलं नाही. त्यामुळं आमची संपूर्ण ग्रामस्थांची मागणी आहे, तातडीनं या पुलाचं या ठिकाणी नवीन पूल मंजूर झाला पाहिजे, याचं बांधकाम झालं पाहिजे आणि सध्याला तात्पुरतं या ठिकाणी सार्वजनिक विभागानं या ठिकाणी आमदारांनी लक्ष घालून त्यांनी यामध्ये तात्पुरतं आम्हाला या ठिकाणी नळ्या टाकून शाळेच्या विद्यार्थ्यांना रस्ता दिला पाहिजे. त्याच पद्धतीनं आमच्या महत्वाचा शेवगाव गेवराईचा रोड आहे, गावालगत असणाऱ्या त्या ठिकाणी भगवान विद्यालयाजवळ असलेला पूल आहे. रात्रभर त्या रस्त्याची वाहतूक बंद असल्यामुळे अक्षरशः मुलं, शाळा, संपूर्ण गाव बंद आहे. अशी परिस्थिती, वाईट परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. शेतकऱ्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. सर्व शेतकऱ्याचे सरसकट पंचनामे करून सर्वांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी आमची सर्व बालमटाकळी ग्रामस्थांची, शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि दोन्ही पुलाचं काम तातडीने सार्वजनिक विभागानं या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात का होईना नळ्या टाकून हे वाहतूक पूर्ववत केली पाहिजे, ही अतिशय महत्वाची आमची मागणी आहे.
प्रतिनिधी इसाक शेख, शेवगाव. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.